अरे तुम्ही सगळ्या गाण्यांना लिहा ना तुम्ही.
मला वाटलं इलेक्ट्रिक गाडी आणली काय.
फोन गाडीवर फोन चालू आहे.
Yeah.
Hello बाबड्या, कुठे आहे तू? काय करतो? उरक लवकर, आपल्याला नवीन पिक्चर बघायला जायचंय. वेड उरकून ठेव, आलोच मी केटीएम घेऊन.
हॅलो सोना, काय करते का तू? जेवती वय? तुझं तर कुठल्याही टायमाला काय असतं. मेकअप करून टाकटाक बस, आपल्याला फिरायला जायचंय. मी आलोच पाच मिनिटात. अयो, मेलो रे, वाचवा रे, कोणी वाचवा, माझा टकुरच फुटला रे, वाचवा.
हॅलो मिल्या, कुठे? हॅलो मिल्या, कुठे आहे तू? मी ना पुढे चाललोय बापूच्या जागरण गोंधळाला. पटकन चल, नाही तर पीस पीस आम्ही खाऊन घेईल, तर रसच राहील. ऍक्सिडेंट. गाड्यांचा तर फार बुगाच झालाय. चला आपण पहिले गाड्यांचा फोटो काढू. चला चला तर यांचा फोटो काढू.
अरे फोटो नंतर काढ, आधी ॲम्ब्युलन्सला बोलव.
गप्प. माझा फोटो लईच भारी आला, मी इंस्टाला सोडतो. माझा बी फोटो लय भारी आलाय, चैतन्यपूरच्याच ग्रुपला सोडतो. आणि व्हिडिओ बी लय भारी आलाय, चैतन्य फेसबुकला सोडतो.
अरे का इथं नादी लागतो, इथं इथं पोलीस येतील आणि तिकडे जागर जागरण गोंधळ, आपल्याला रसच राहील. चला चला आपण जाऊ, मला लय भूक लागली.
मला पण लागली. चा
अरे कुठं चाललंय? आम्हाला दवाखान्यात तरी पोच करा, ॲम्ब्युलन्सला तरी बोलवा.
आता मीच फोन करतो. माझा मोबाईल कुठं गेलाय काय माहित. एकशे आठ. हॅलो ॲम्ब्युलन्स, आम्ही इथं दोघं चैतन्यपूर फाट्याजवळ पडलोय, मरायला लागलोय.
नेमक्या टायमाला कोणता फोन आला काय नो? जानू हॅलो जानू, ठेव फोन, कामात आहे. चंदू चल लवकर, मला आधी हॉस्पिटल मध्ये पोच करू.
अरे हळूहळू न्या रे, हळूहळू न्या, माझं कंबाड मोडलंय रे, हळूहळू न्या. अरे माझं टकोरं फुटलंय रे, मला नीट न्या. अरे माझा मोबाईल राहिला.
अरे गप्प बस, मला लागलाय तरी पण मोबाईल मोबाईल करतो. सकाळी सकाळी बातम्या पैशात प्रेशरच येत नाही, आता बातम्या सर्च करतो.
नमस्कार, पी चोवीस तास एक पाऊल मागे चॅनल मध्ये सर्वांचे स्वागत. आजच्या शिळ्या बातम्या. काल संध्याकाळी चैतन्यपूर ते अकोले बस क्रमांक एम एच सोळा एन चारशे वीस ही बस काळ्यांच्या सारीवर घसरल्याने चार पलटे मारून बस विहिरीत पडली. परंतु एका गाडी पैलवानाने आपल्या चड्डीची नाडून काढून एसटीला बांधून एसटीवर काढली. एका भीषण अपघातामध्ये मुंगी आणि हत्ती यांची धडक होऊन हत्ती गंभीर जखमी झाला. हत्ती गंभीर असून त्याची सोंड फेविकॉलने जोडण्याचे डॉक्टरांचे प्रयत्न असफल. चैतन्यपूर गावात भरणार नवरदेवांचा बाजार, मुलींच्या बापांना सुवर्ण संधी. चैतन्यपूर गावाचे प्रसिद्ध केशभूषाकार राम गपले यांनी नुकताच एक तासात तलवारीने हजार दाढ्या करण्याचा विक्रम केल्याने त्यांची वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ गिनीज बुकमध्ये नोंद. चैतन्यपूर गावाचे सका पाटील यांचे सुपुत्र सनी सका पाटील व दगडोजी धोंडोजी पत्रे यांचा भीषण अपघात. याबरोबर आजचे बातमीपत्र संपले. धन्यवाद.
पोटाला लागली कळ, मी सकाळीच पळ. पोटाला लागली कळ, मी सकाळीच पळ. चल रे आबुराव लवकर चल, नाही तर मतीच व्हायचा खेळ. ना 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 ना. दोन तीन दिवस झालं छबुराव कुठं दिसला नाही, कुठं तर पडला होता काय नू. आता फोनच लावतो. छबुराव, हॅलो छबुराव का? हॅलो छबुराव का?
इकडून छबुराव बोलतोय.
इकडून आबुराव बोलतोय.
कसा काय फोन केला?
अरे दोन तीन दिवस झालं दिसला नाही, कुठं तर पडला होता?
अरे घरातच फ्री फायर खेळत होतो, नुसती फ्री फायर, नुसतं हेडशॉट, नुसतं डबल किल. अरे आंघोळ सुद्धा केली नाही त्यात आले. अर्जंट कॉल आलता म्हणून, नाही तर आलो नसतो.
लई डेंजर आहे रे तू.
मग काय, आपलं कामच तसं असतं. अरे तुला त्या पाटला या पोराची बातमी कळली का?
नाही रे बा.
अरे फोन बोलता बोलता प- धडकलं की एकाच गाडीला आणि एकाच मोबाईलला धडकलं आणि पडलं.
अरे लईच वाईट झालं, तू गेलता का भेटायला?
अरे आताच घराच्या बाहेर निघले, थोड्या वेळाने जाऊ की.
अरे थोड्या वेळाने काय लगेच जाऊ, सकाळी सकाळी पाटलाच्या घरी चहा तरी होईल.
अरे तू कुठं बसलाय?
अरे हे काय खडकाच्या इकडून आणि तू कुठं बसलाय?
हे काय माळवाच्या झाडाच्या माग बसलोय.
मोबाईल मध्ये लोकेशन तर तू जवळच दाखवतोय. हा दिसला दिसला, चल उरक लवकर.
अरे तुला ते शाळेत शिकायला स्वच्छ संदेश माहिती आहे का रे?
नाही रे बा.
अरे जायच्या आधी आणि शौचालयानंतर हात स्वच्छ धुवायचे, चल नळाखाली हात स्वच्छ धु, साबण घे.
या वर्षी पार्टी आपलीच बसली पाहिजे, लागन तेवढा खर्च होऊ दे. पाहण्यासारखा पैसा होतील मी. चकापटीला मोठा, पैसा नाही तोटा.
Headshot headshot chicken dinner booyah. अगं बाई, माझी कालची मालिका तर बघायचीच राहिली. बरं झालं मोबाईल मध्ये नि- निदान युट्यूब तरी आहे. माझं मन तुझं झालं हिरोच्या दुसऱ्या बायकोचा तिसरा नवरा परत आला. पुढं काय करतोय कोणास ठाऊक.
आणि जेडपी तिकीट सुद्धा आपलं आपल्यालाच मिळालं पाहिजे.
हे चॉचे चॉचे कंटेनर बोया. वा ब्युटीफुल.
राम राम पाटील.
राम राम पाटील.
अरे तो सनी बघ, ऍक्सिडेंट झाला तर त्या हातातून मोबाईल सुटाना.
अरे या पाटलाच्या घरात चाललंय काय? ज्याच्या त्याच्या हातात तर मोबाईलच.
अगं बाईचं पण तिसरं लग्न झालंय का? मला तर माहीतच नव्हतं.
अरे या पाटलाच्या घरात चाललंय काय? पोराचं हे नाही राहिलं तरी ह्या शर्ट ह्या शर्ट करतोय.
आणि ती पोरगी तर बघ नुसती वाव ब्युटिफुल वाव ब्युटिफुल करीत राहिली. जेडपी तिकीट आपल्यालाच मिळालं पाहिजे.
हजार वेळा यांना सांगितलं मोबाईल स्टँड आला तर जा झालं यांच्या राजकारणाचं. सारखा मोबाईल कानाला, माझा मोबाईल तर सारखा कंकीत भरतोय.
अरे या पाटला घरात मोबाईलनी वाटच लावली.
अरे या पाटलाच्या घरात नाही तर सर्वांच्या घरात अशीच परिस्थिती आहे.
अरे आपण आलोय कशाला? काहीतरी आयडिया करल्या का?
आता बघ मी काय करतो. अरे माझं झेडपी तिकीट, झेडपी तिकीट.
अरे माय मालिका बघायची राहिली, दे माझा मोबाईल. माझा मोबाईल मोबाईल.
अरे माझा मोबाईल द्या ना, मला हेडशॉट करायचं आलं मी मरण. अरे काय आले आले आमचा मोबाईल घेतोय. अहो पाटील, अर्धा तास झाला आम्ही इथे येऊन बसलोय, तुमचं आमच्याकडे लक्षच नाही.
अहो पाटील, आम्ही तुमच्या पोराला भेटायला आलतो, तुमचं आमच्याकडे लक्षच नाही.
काय चुकलं आमचं?
काय चुकलं? आम्ही आल्यापासून तुम्ही फोनच बोलताय, तुमचं आमच्याकडे लक्षच नाही.
आणि दोन्ही पोरं तर मोबाईल मध्ये गेम खेळतात आणि पाटील बाईची तर भाकर कर आपली तरी मोबाईल मध्ये डोकं आहे. मग आम्ही मोबाईल वापरा का नाही? वापरावं पण काही लिमिट.
अहो पाटील, तुम्हाला माहिती पोर कसं पडलं?
नाही बा, कसं पडलं?
फोन बोलता बोलता पडलं की एका गाडीला आणि एका मोबाईलला धडकला पडलं.
काय सन्या, काय कन्या? अयो सन्या, चिमण्या इकडे या. आजपासून सगळ्यांचे मोबाईल बंद. आणि पाटील बाई, तुझा पण मोबाईल बंद. किती दिवस झाला तुझ्या मोबाईल मी करपलेल्या भाकरी खातोय.
पप्पा आम्हाला सांगतात, तुम्ही तरी काय करता?
तुमच्या पण चोवीस तास कानाच फोन असतो की नुसतं आपलं झेडपीचं तिकीट, झेडपीचं तिकीट. मला शिकवतोय.
पोरांना काय मारता? तुमच्या पण सारखा कानाला मोबाईल. माणूस काय बोलते त्याच्याकडे पण लक्ष नाही, नुसतं आपलं हू हू करता.
आजपासून सगळ्यांचे मोबाईल मापात म्हणजे मापातच. आता कसं बोललात पाटील? ठेवा दोन चार कप चहा, धरा तुमचे मोबाईल.
ठेवा का दोन चार कप कडक चहा.
जेंटचं तिकीट आपल्यालाच मिळालं पाहिजे.
वा ब्युटी.
हे ठेवा चिकन डिनर बुया.
अगं बाई, माझी मालिका तर लईच भारी आहे.
गाढवा पुढं वाचली गीता.
गाडा म्हणतो गाचाच गुंड बरा होता.
चला आता टपरीवर जाऊन चहा पिऊ. तितके चांगलेच तितकाच वाईट आणि घातक सुद्धा आहे.
आपलं आयुष्य आनंदाने आणि हसत खेळत जगायचे असेल तर मोबाईलचा वापर गरजेपुरताच करा.
मुलांना अभ्यासापुरताच मोबाईल द्या. गेम खेळण्यासाठी अथवा लहान मुले जेवत नाहीत म्हणून त्यांच्यासमोर मोबाईल देऊ नका.
डोळे, डोके, मन स्वास्थ्य बिघडू देऊ नका. आणि हो, सर्वात महत्वाचे, आई वडिलांनी मोबाईलचा अतिवापर टाळा. मुलांसमोर नको ते व्हिडिओ, शॉर्ट्स, रील्स अजिबात पाहू नका.
मोबाईलचा अतिवापर टाळा, स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.
हॅलो.